ओयोमध्ये प्रेयसीसोबत गेलेल्या सॉफ्टवेअर इंजिनिअरनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलीय. प्रेयसीने दावा केलाय की दोघांमध्ये कुत्र्यावर उपचारावरून वाद झाला होता. आता या प्रकरणाची पोलीस चौकशी करत आहेत. नोएडात सेक्टर सत्तावीसमध्ये ही घटना घडलीय. सॉफ्टवेअर इंजिनिअर विवाहित असून त्याच्या प्रेयसीपेक्षा तो सोळा वर्षांनी मोठा आहे. हाथरसच्या विकास कॉलनीत राहणारा अडतीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनिअर उमेश सिंह मथुरेत राहणाऱ्या बावीस वर्षीय प्रेयसीसोबत ओयो हॉटेलमध्ये गेला होता. तिथं दोघांनीही जेवण केलं. त्यानंतर कुत्र्याच्या उपचारावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादानंतर उमेशनं हॉटेलच्या खोलीत पंख्याला गळफास घेत आत्महत्या केली. प्रेयसीने दावा केला की ती वॉशरूमला गेली होती. बाहेर आल्यावर तिला धक्काच बसला. लगेच हॉटेल कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली. तातडीने उमेशला रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी सांगितले की उमेश विवाहित होता. पत्नीसोबत वादामुळे दोघेही वेगवेगळे राहत होते. दोन वर्षांपूर्वी मथुरेतील तरुणीशी त्याची जवळीक वाढली होती. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. तरुणी बीबीएची विद्यार्थिनी आहे. दोघांचीही डेटिंग ॲपच्या माध्यमातून भेट झाली. आता उमेशच्या आत्महत्येनंतर तरुणीची चौकशी करण्याची मागणी होतेय. कुत्र्याच्या उपचारावरून वाद हे कारण समजण्यापलीकडचं असल्याचं उमेशच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. प्रेयसीने चौकशीवेळी सांगितलं की कुत्रासुद्धा हॉटेलमध्ये सोबत होता. कुत्र्याच्या उपचारावरून उमेशसोबत वाद झाला. काही वेळानं उमेशनं आत्महत्या केली. दोघांनी मिळून कुत्रा घेतला होता. याआधीही उमेशनं आत्महत्येची धमकी दिली होती. गेल्या काही दिवसांपासून कुत्रा आजारी होता. त्याच्या ऑपरेशनबद्दल दोघांमध्ये बोलणे सुरू होतं. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.